मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता इथे कुसुमताई निघत असते, तितक्यातच तिला अस्मिता थांबवते आणि म्हणते की कुसुमताई, हे सगळं तुम्ही जे वाण आणलेलं आहे ना ते मला जरा तुम्ही सांगा की हे तुमच्याकडून कसं मॅनेज झालं? नाही म्हणजे तुमच्या आश्रमातला पैशांमध्ये तर हे कधी होणार नाही आणि तुमचं त्या आश्रमामध्ये कधी असं काही बघायला देखील मिळालं नसेल, बरोबर ना? मग हे तुम्ही सगळं कसं मॅनेज केलं मला जरा सांगा. त्याच वेळेला आता इथे कुसुमताई म्हणते की हे सगळं मी माझ्या स्वतःच्या खर्चातून मॅनेज केलं आहे. अस्मिता म्हणते की खोटं, तुम्ही सगळ्यांसमोर अगदी साफ खोटं बोलताय, तुमच्या सायलीसारख्याच तुम्ही खोट्यारडा आहात. मला माहिती आहे की हा सगळा खर्च हा आम्ही दिलेला आहे. तेव्हा आता इथे लगेचच पुढे कुसुमताई म्हणतात की नाही, असं काहीच नाही आहे. आता हे ऐकल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. आता सायलीला पुन्हा एकदा राग येऊ लागतो की आता अस्मिता पुन्हा कुसुमताईंना खोटारडं ठरवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता इथे सगळं ऐकल्यानंतर पूर्णाजी म्हणते की अस्मिता, हे सगळं काय बोलतेस काय तू आणि हे सगळं तुला कसं समजलं? त्याच वेळेला आता इथे लगेचच पुढे अस्मिता म्हणते की काय आहे ना आजी, मी कुठलीही गोष्ट अशीच बोलत नाही. मला माहीत पडलेलं आहे की हे सगळं या कुसुमताई मुद्दाम करतायत आणि या कुसुमताईने हा काही खर्च स्वतःकडनं नाही केलेला, तर हा खर्च हा त्यांनी आपल्याकडूनच करून घेतलेला आहे. त्याच वेळेला सायली म्हणते की नाही, सायली म्हणायला लागते की अस्मिताताई तुम्हाला वाटतंय तसं काहीच नाही आहे आणि कुसुमताई कधीच खोटं बोलत नाहीत, त्याच्यामुळे हे खर्च त्यांनीच केले आहेत. त्यावेळेला आता इथे लगेचच पुढे अस्मिता म्हणते की नाही, तू तर गप्पा बस, तुझ्यावरती आम्ही कोणीही विश्वास ठेवू शकत नाही, पूर्णाजी तर नाहीच नाही. त्याच वेळेला मग आता अर्जुन म्हणतो की अगं अस्मिताताई, हे काय बोलतेस तू आणि तू कुसुमताईंवरती असे आरोप का लावू शकतोस, याचा काय आहे पुरावा तुझ्याजवळ? त्याच वेळेला आता इथे लगेचच अस्मिता म्हणते की हो, मला माहीत आहे की तू पुराव्याशिवाय कशावर विश्वास ठेवणार नाही, म्हणूनच मी तुला पुरावा देण्याचं ठरवलं आहे. अगं हे सगळं ना मुद्दाम मम्माने केलं आहे, मला माहिती आहे, हे मी सगळं बोलणं ऐकलं आहे मम्माचं आणि या कुसुमचं फोनवरचं बोलणं ऐकलं आहे मी. फोनवर आपली मम्मा म्हणत होती की तुम्ही अधिक मासाचं वाण द्यायला या, तुम्हाला जमणार नाही तर मी तुम्हाला पैसे देते, त्या पैशाने तुम्ही सगळं वानपान करा, असं सगळं आता इथे अस्मिता सांगते. त्याच वेळेला आता इथे अस्मिताचं ते बोलणं ऐकून आता लगेचच पुढे कल्पना म्हणायला लागते की अच्छा, तू ते बोलणं ऐकलंस तर, पण अस्मिता तू कधीही पूर्ण गोष्टी ऐकत नाहीस, त्याच्यामुळे तुझा गोंधळ उडतो. त्याच वेळेला मग आता इथे अस्मिता म्हणते की हो ना मम्मा, पूर्ण गोष्टी ऐकल्यात ना, म्हणूनच तर म्हणते. त्यावेळेला आता इथे कल्पना म्हणते की नाही, तू पूर्ण गोष्ट नाही ऐकली, मी त्यांना पैसे ऑफर केले होते, बघितलं आता कसं बोलली ते मम्मा, बघितलंस ना पूर्णाजी काय झालं ते. त्यावेळेला आता इथे कल्पना म्हणते की अगं अस्मिता, पूर्ण बोलणं तर ऐकून घे, मी त्यांना पैसे ऑफर केले होते पण ते त्यांनी घेतले नाहीत, त्यांच्यामध्ये तेवढा स्वाभिमान आहे म्हणूनच त्यांनी ते नाही घेतलेत, यांनी हे सगळं स्वतःच्या पैशाने केलेलं आहे. त्याच वेळेला मग आता पूर्णाजी म्हणते की हे बघ कल्पना, मला या सगळ्यावर काही विश्वास बसत नाही, अस्मिता म्हणते तसं असूच शकतं की. त्यावेळेला आता कल्पना म्हणते की नाही पूर्णाजी, तुमचा माझ्यावर तर विश्वास आहेच ना. तेव्हा पूर्णाजी म्हणते की हो तुझ्यावर आहे, पण तुझ्यातली सासू आहे ना तिच्यावर विश्वास नाही, तू सायलीच्या माहेरचा स्वाभिमान टिकावा किंवा त्यांचं नाव जाऊ नये, अब्रू जाऊ नये म्हणूनच तू हे करू शकतेस, हे मला माहीत आहे. त्यावेळेला तर इथे सायली ही पूर्णाजीजवळ जाते आणि म्हणते की पूर्णाजी प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, असं काहीही झालं नाही. कुसुमताई आहे ती खूप स्वाभिमानी आहे, ती कधीही कोणाच्या पैशावरती काही करत नाही, ती स्वतःची मेहनत करून सगळं करत असते. प्लीज. आणि मागच्या वेळेलाही असे खोटारडे पैशाचे चोरीचे आरोप माझ्यावर लागले होते, मात्र ते कधीही सिद्ध होऊ शकले नाहीत. त्याच वेळेला मग आता इथे लगेच की मग सिद्ध करून दाखव की हे कुसुमताईने केलं नाही. तेव्हा आता इथे लगेचच कल्पना म्हणते की हे सिद्ध ती नाही, मी करणार. आणि आता अर्जुन म्हणतो की ममा, त्यावेळेला आता अर्जुनला कल्पना थांबवते आणि म्हणते की थांब, मला आता हे सगळं सिद्ध करूच दे की नेमकं काय प्रकरण आहे. आणि आता इथे अस्मिता म्हणते की ममा, हे सगळं तू सिद्ध काय करणार, असं कोणतं ट्रान्झॅक्शन आहे की जे दाखवू शकेल. तेव्हा आता इथे कल्पना स्वतःची हिशोबाची वही ही आणते आणि त्यानंतर स्वतःचं बँक अकाउंट देखील पूर्णाजीला चेक करायला सांगते आणि म्हणते की बघा याच्यामध्ये तुम्हाला पैशाचे ट्रान्झॅक्शन दिसतीलच ना, आणि जर दिसतील तर ते तुम्ही मला जरा दाखवा. त्यावेळेला आता अस्मिता निर्लज्जपणाचा कळस गाठत म्हणते की ममा, आम्हाला काय माहिती, तू कुठून तरी चुकून व्यवहार केला असेल तर चोरून चोरून आम्हाला कळणार काय आहे. त्यावेळेला आता मात्र हद्द झाल्यावर पूर्णाजी म्हणते की बस झालं अस्मिता, अजून स्वतःच्या आईचा किती अपमान करणार आहेस, किती तिला खोटारडं पाडणार आहेस, हे मी अजिबात सहन करणार नाही. तुझा आगाऊपणा ठीक आहे, पण तू इतक्या वेळेला कल्पनाला बोलतेस ते काहीही मी सहन करणार नाही. तू एक आई म्हणून तिचा अपमान करतेस आणि तो मला कधीही न बघवणार आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत तू जे काही करत होतीस त्याबद्दल तुला माफ करतोय, पण आता इतका टोकाला जाऊन तू कधीही तिला बोलू नकोस. मग आता इथे अर्जुन म्हणत असतो की झालं का अस्मिताताई, तुझं झालं असेल तर आलो राहून आता कळलंच असेल की कुसुमताईने काय केलंय. मग आता इथे कल्पना म्हणत असते की अस्मिता तू खूप चुकीचं वागली आहेस. आणि कुसुमताई म्हणायला लागतात की खरंच मी कधीही असं वागली नाही हो, मी लोणची पापड विकते आणि त्याच्यातून सगळं सांभाळत असते आणि त्याच खर्चातनं मी हे सगळं केलेलं आहे. तर आता इथे अस्मिताला थांबवत लगेचच कल्पना म्हणते की हे बघ, आता स्वतःच्या खोलीत जातेस तर एक काम करायचं, स्वतःची बॅग घे आणि तुझ्या सासरी निघून जा, 24 तासांसाठी इथे येऊ नकोस आणि स्वतःचं काय ते मॅनेज कर, असं म्हणून ते अस्मिताला आता घालवून लावतात. आणि अस्मिता आता खूप चिडलेली असते, ती म्हणते की या कुसुमची मला माफी तर मागायला लावलीस, त्याशिवाय मला घरातून बाहेर काढलं, या सायलीमा मी माफ करणार नाही. आणि आता इथे अर्जुन हा अंथरून काढत असतो. त्याच वेळेला सायली म्हणत असते की खरंच अर्जुन सर तुम्ही आज खूप छान काम केलेलं आहे. त्याच वेळेला आता इथे तो म्हणतो की कसलं छान काम, त्या कुसुमताईने बघितलं ना माझा कसा बदला घेतला तो, मला काय ते दगडं काय खाऊ घातले, काय खाऊ घातले मला कळलं नाही, अनारसा पण तो खारट खाऊ घातला. खरंच असं का करतात ना कळत नाही, माझा ना नुसता बदला घेत असतात त्या जिथे मिळेल तिथे, माझ्यावर तर नुसत्या खार खात असतात. त्याच वेळेला आता इथे सायली म्हणते की अहो नाही, माझी सुमनताई खरंच खूप गोड आहे, तुम्हाला वाटतंय ना तशी ती अजिबातच नाही. त्याच वेळेला आता इथे अर्जुन म्हणायला लागतो की असं तुम्हाला वाटतंय ते तुमच्या बाबतीत चांगले आहेत, पण त्या माझ्या बाबतीत खूप अशा कंजूसपणे वागत असतात. आज बघितलं ना पण आता इथे सायली म्हणते की सर, ते काही असो, तुमची कुत्रा मांजराची भांडणं चालूच असतात, मात्र आज तुम्हाला एक गोष्ट खरंच अप्रिशिएट करायची आहे, ती म्हणजे तुम्ही काही झालं ना तरीही नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहता. आज मी बघितलं ना कुसुमताईंवर नको नको ते आरोप होत होते, पण मात्र तुम्ही तिच्याबद्दल वाईट विचार करत नाही, पण तुम्ही तिच्याबद्दल कसंही वागत असलात तरीही जेव्हा तिच्यावरती अन्याय होत होता, तिच्यावर उगीचच लोकं बोलत होते, त्यावेळेला तुम्ही तिची बाजू घेतलीत आणि तिच्या बाजूने बोललात, तेच खरं खूप अप्रिशिएट करण्यासारखं आहे. काय आहे ना, तुम्ही एक वकील आहात म्हणूनच तुम्ही नेहमी न्यायाच्या बाजूने उभे राहता. आजपर्यंत तुम्ही किती लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे, सत्याची कास धरलेली आहे आणि तुमच्यामुळे आज कितीतरी लोकांना उजळ मातेने फिरता येणार आहे की जे दोषी नसतात. आता इथे असं अप्रिशिएशन मिळाल्यावर अर्जुन म्हणतो की वा मिस सायली, तुम्ही माझं कौतुक करताय. त्यावेळेला सायली म्हणते की हो सर, कौतुक केलंच पाहिजे ना, तुम्ही तशी आज गोष्टच केलेली आहे, तुम्ही आज खऱ्याची साथ देऊन नेहमी बरोबर राहिलेला आहात. मग आता इथे अर्जुन म्हणतो की कसं आहे ना की माझ्या इथे गार्डनमध्ये कुठलंही हरभऱ्याचं झाड नाही, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही मला झाडावर चढवू नका. सायली म्हणते की नाही, तुम्ही माझ्या वेळेला पण तसेच असता, प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या बाजूनेही ढालवरून उभे असतात नेहमी. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की हे बघा कसं आहे ना सायली, अन्याय करणारा जितका दोषी नसतो जितका ती सहन करणारा असतो. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कधी अन्याय सहन करू नका, तुम्ही कधीतरी तोंड उघडत जा, जर कोणाचं काही पटत नसेल तर तिथे बोलून दाखवत जा. त्यावेळेला सायली म्हणते की नाही ना, असं पटकन बोलता येत नसतं ना, म्हणूनच तर माझी गोची होते आणि आपल्या माणसांना काय बोलायचं म्हणून मी काही बोलत नाही. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की हे बघा असंच असतं, आता तुम्ही इथे माझ्या घरी आहात म्हणूनच मी तुमच्या विरोधामध्ये ढाल घेऊन उभा राहू शकतो, आणि पण तुम्ही आता एक वर्षानंतर कॉन्ट्रॅक्ट झाल्यावर कुठे निघून जाल, तिथे मला कसं येणार आहे तुमच्या बाजूने लढायला. त्यावेळेला आता सायली म्हणते की झालं, तेच म्हटलं दिवस संपत आला तरीही एक वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय कसा निघाला नाही, राहून देत झोपते मी, असं म्हणून ती झोपून जाते. आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो की यांना झोप तरी कशी लागली. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सायली शेंगदाणे भाजून ठेवत असते, कारण श्रावण महिना लागणार असतो. आता इथे विमल म्हणते की बघितलं का कल्पनाताई कसं आहे यांचं, यांना तहान लागायच्या अगोदर ते विहीर खोदून ठेवतात. आणि त्यानंतर आता इथे सायलीला कल्पना म्हणत असते की हे बघ, आपण आज कुसुमताईंकडे जाऊन येऊया, काल जो त्यांचा अपमान झाला त्याची माफी मागायची, शिवाय काल मला त्यांची ओटी देखील भरायची होती ते देखील राहिली आहे. आता इथे सायली म्हणत असते की ठीक आहे आई, तुम्हाला वाटतंय तर आपण जाऊया. आता अर्जुन येऊन बघतो आणि म्हणतो की कुठे निघालात तुम्ही दोघी सासू सुना? तेव्हा ती सांगते की मी कुसुमताईकडे जातोय. आता अर्जुनला कुसुमताईकडे गेल्यावरती कुसुम काही तोंड उघडेल का याची भीती वाटत असते, म्हणूनच तो आता म्हणत असतो की तुम्ही जाऊ नका. मात्र आता इथे कल्पना त्याला घालवून लावते आणि म्हणते की तुम्ही जा कामाला, आम्ही आमचं काही बघतो. आणि आता इथे अर्जुन आणि कामाला निघून जातो, त्याच वेळेला कल्पना ही आता निघणार असते. इथे सायली आणि कल्पना दोघीजणीही कुसुमताईंकडे जायला निघालेली असतात. तर आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की आता इथे सायली ही बाहेर असते आणि त्याच वेळेला समोर तिला गाडीमध्ये कोणीतरी कपल मिठी मारताना दिसतं. त्याच वेळेला तिला कोणीतरी ओळखीचं वाटतं म्हणून ती समोर बघायला जाते आणि आता इथे चैतन्य आणि साक्षी एकमेकांना मिठी मारून असतात आणि चैतन्य आता साक्षीला म्हणत असतो की साक्षी, आता आपण इथे असेच थांबणार आहोत का? त्यावेळेला ती त्याला सोडते आणि त्याच वेळेला तो आता बाहेर बघतो तेव्हा चैतन्य समोर तिला दिसतो. ती म्हणते की चैतन्य आणि ही साक्षी शिखरे इथे कशी काय? आता इथे दोघांनाही बघितल्यावरती तिला जबरदस्त मोठा धक्का बसतो. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.